आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह 52 सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण प्रश्न पहिला बघू. एका गोदामात विविध प्रकारच्या धान्याचा साठा खालीलप्रमाणे आहे. दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. आपल्याला एक तक्ता दिला आहे, त्यामध्ये धान्य आणि त्यांची पोती दिली आहे. पहिला आहे तांदूळ 40 पोती, गहू 56 पोती, बाजरी 8 पोती आणि ज्वारी 32 पोती. तर ह्या दिलेल्या माहितीवरून आपल्याला चित्रालेख तयार करायचा आहे. मग चित्रालेख तयार करण्यासाठी दिलेल्या तक्त्यामधील सर्वात लहान संख्या कोणती आहे ती आपल्याला शोधावी लागेल. मग यामध्ये 8 ही सर्वात लहान संख्या आहे. मग सर्वात लहान संख्येने राहिलेल्या इतर ज्या संख्या आहेत त्यांना पूर्ण भाग जातो का ते आपण बघू. मग 8 ही सर्वात लहान संख्या आहे, 8ने 40ला भाग जातो, 8 पंचे 40. त्यानंतर 56 आहे, 8 साती 56, 8ने 8ला भाग जातो आणि 32, 8 चौक 32, म्हणजे या सर्व संख्यांना 8ने भाग जातो. मग आपण प्रमाण घ्यायचं. प्रमाण कसं घ्यायचं? एक चित्र बरोबर 8 पोती. चित्रालेख काढण्यासाठी आपण हा तक्ता तयार करून घेतलेला आहे. पहिलं धान्य आहे तांदूळ. तांदळाची 40 पोती आहेत. मग 8ने जर 40ला भाग घालवला तर 8 पंचे 40. मग आपल्याला या ठिकाणी 5 चित्र काढावे लागतील. मग ही चित्र काढताना आपण वर्तुळ, त्रिकोण किंवा आयत, चौरस या प्रकारचा कोणताही एक आकार घेऊन ते चित्र काढता येतील. तुमच्या मनाने तुम्ही कोणताही एक आकार घेऊ शकता. आपण या ठिकाणी त्रिकोण घेतला आहे आणि त्रिकोणाची 5 चित्र काढलेली आहेत. यानंतर आहे गहू. गव्हाची 56 पोती आहेत. मग आपल्याला 7 चित्र काढावे लागतील, कारण 8 साती 56. आपण प्रमाण एक चित्र बरोबर 8 पोती घेतली आहे. आपण 7 त्रिकोण काढलेले आहेत. त्यानंतर आहे बाजरी. बाजरीची 8 पोती आहेत, म्हणजे आपल्याला एकच चित्र काढावं लागेल. त्यानंतर आहे ज्वारी. ज्वारीची 32 पोती आहेत. मग 8 चौक 32, त्यामुळे 4 चित्र काढावे लागतील. अशा प्रकारे आपला हा चित्रालेख काढून झालेला आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, वडगावमध्ये असणाऱ्या विविध वाहनांची माहिती दिली आहे. दिलेल्या माहितीवरून चित्रालेख काढा. आपल्याला एक तक्ता दिला आहे, त्यामध्ये वाहनांचा प्रकार आणि त्यांची संख्या दिली आहे. सायकल आहे आणि त्यांची संख्या आहे 84, स्वयंचलित दुचाकी 60, चारचाकी 24, मोठी वाहने 12 आणि ट्रॅक्टर 24. आता दिलेल्या संख्यांमध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे ती बघू. सर्व संख्यांमध्ये 12 ही सर्वात लहान संख्या आहे. मग 12ने इतर सर्व संख्यांना भाग जातो का, पूर्ण भाग जातो का ते आपण बघू. पहिली संख्या आहे 84, 12 7 84. दुसरी संख्या आहे 60, 12 पंचे 60. त्यानंतर आहे 24, 12 दोन्ही 24 आणि 12ला तर 12ने भाग जातो, म्हणजे 12ला या सर्व संख्यांनी पूर्ण भाग जातो. आपण आता चित्रालेख काढू.
चित्रालेख काढण्यासाठी आपण तक्ता तयार करून घेतलेला आहे. यासाठी आपण प्रमाण घेतलेलं आहे एक चित्र बरोबर 12 संख्या. आता तक्त्यामध्ये वाहनाचा प्रकार आणि संख्या घेतलेल्या आहेत. पहिला वाहनाचा प्रकार आहे सायकल. सायकलची संख्या आहे 84, बारी साती 84, म्हणजे आपल्याला 7 चित्र काढावे लागतील. तुम्ही या ठिकाणी वर्तुळ, त्रिकोण, चौकोन काहीही काढू शकता. मी वर्तुळ काढलेले आहेत 7. त्यानंतर दुसरा वाहनाचा प्रकार आहे स्वयंचलित दुचाकी. त्यांची संख्या आहे 60, 12 पंचे 60, म्हणून आपल्याला 5 चित्र काढावे लागतील. आपण 5 वर्तुळ काढलेले आहेत. त्यानंतर वाहनाचा प्रकार आहे चार चाकी. त्यांची संख्या आहे 24, 12 दोन्ही 24, म्हणून 2 चित्र येतील. त्यानंतर वाहनाचा प्रकार आहे मोठी वाहने. त्यांची संख्या आहे 12, म्हणजे एकच चित्र येईल. त्यानंतर वाहनाचा प्रकार आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरची संख्या आहे 24, म्हणजे 12 दोन्ही 24, म्हणजे 2 चित्र येतील. आपला हा चित्रालेख काढून झालेला आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, शाळेच्या ग्रंथालयातील एका कपाटात असणाऱ्या विविध पुस्तकांची संख्या दिली आहे. दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. आपल्याला माहिती दिलेली आहे, एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये विषय आणि त्यांची पुस्तके दिली आहेत. पहिला आहे विज्ञान 28 पुस्तके, क्रीडा 14 पुस्तके, कविता 21 पुस्तके, कथा 35 पुस्तके आणि इतिहास 7 पुस्तके. आपल्याला या माहितीवरून चित्रालेख तयार करायचा आहे. आता दिलेल्या संख्यांमध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे ते बघू. तर 7 ही सर्वात लहान संख्या आहे. मग 7ने इतर ज्या राहिलेल्या संख्या आहेत त्यांना पूर्ण भाग जातो का ते बघू. 28 आहे, 7 चौक 28. त्यानंतर 14 आहे, 7 दोन्ही 14, 21 आहे, 7 त्रिक 21 आणि 35, 7 पाचा 35, म्हणजे इतर ज्या राहिलेल्या सर्व संख्या आहेत त्याला 7ने पूर्ण भाग जातो. मग आपण प्रमाण काय घ्यायचं? प्रमाण आहे एक चित्र बरोबर 7 पुस्तके. पहिला विषय आहे विज्ञान. विज्ञानाच्या पुस्तकाची संख्या आहे 28 आणि आपण प्रमाण घेतलेलं आहे एक चित्र बरोबर 7 पुस्तके. मग 7 चौक 28 म्हणजे 4 चित्र येतील. आपण 4 चित्र काढलेली आहेत. त्यानंतर आहे क्रीडा. पुस्तकांची संख्या आहे 14, मग 7 दोन्ही 14 म्हणून 2 चित्र काढायची. त्यानंतर आहे कविता. कविताची पुस्तकांची संख्या आहे 21, मग 7 त्रिक 21 म्हणजे 3 चित्र येतील. त्यानंतर आहे कथा. पुस्तकांची संख्या आहे 35, 7 पाचा 35 म्हणजे 5 चित्र येतील. त्यानंतर आहे इतिहास आणि पुस्तकांची संख्या आहे 7, म्हणजे 7 एके 7 म्हणजे एकच चित्र येईल. अशा प्रकारे आपला हा चित्रालेख काढून झालेला आहे. आपला हा उदाहरण संग्रहही सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.